इंदिरानगर पोलिसांनी अटक केलेल्या संशयितांकडून अंबड व इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चौदा ठिकाणी सोनसाखळी केल्याचे उघड झाले असून तीन संशयितांसह विधी संघर्षित बालकाकडून तब्बल सतरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सोने खरेदी करणाऱ्या सोनारांवरही गुन्हे दाखल करण्याचे काम सुरू असल्याचे उपायुक्त परिमंडळ दोनच्या मोनिका राऊत यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना तिथले गोपनीयचे अंमलदार ए पी I Ankolikar आणि टीमना काही चेन स्नॅचर या ठिकाणी रेड हँडेड या ठिकाणी सापडले होते. तर ते त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणचे सात चेन स्नॅचिंगचे गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. त्यानंतर त्या ह्याच्या अनुषंगाने पुढील तपास आम्ही इंदिरानगर डीबी आणि अंबड डीबी ह्या दोन्ही डीबी मिळून या ठिकाणी करत होत्या. त्यांचे काही साथीदार देखील या ठिकाणी लक्षात आले. तर ते साथीदार लक्षात आल्यानंतर त्या साथीदारांना या ठिकाणी ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून परत अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे सात चेन स्नॅचिंगचे गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. म्हणजे एकूण परिमंडळ दोन अंतर्गत चौदा चेन स्नॅचिंगचे गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत आणि दोन्ही गुन्ह्यामध्ये म्हणजे इंदिरानगर पोलीस स्टेशन अंतर्गत जवळजवळ एक्क्याऐंशी ग्रॅमचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त झालेला आहे आणि अंबड पोलीस स्टेशन अंतर्गत चौदा तोळे या असा मुद्देमाल या ठिकाणी रिकव्हर झालेला आहे. म्हणजे एकूण चौदा गुन्हे उघडकीला आलेले आहेत आणि त्यात एकूण सतरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस रुपये किमतीचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. जवळजवळ वीस एक तोळ्यापर्यंत सोनं या ठिकाणी जप्त करण्यात आलेलं आहे. आता लवकरच ते जे सोनं आहे ते फिर्यादींना परत करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी कारवाई करणार आहोत. सदरची जी कारवाई आहे ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना इंदिरानगर डीबी चे अधिकारी कर्मचारी आणि अंबड पोलीस स्टेशनचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेली आहे.
इंदिरानगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक अकोलीकर, अंमलदार सागर कोळी, जयलाल राठोड यांनी सापळा रचून सोनसाखळी चोरांना पकडले होते. त्यानंतर इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने संशयित परवेज जावेद मनियार विधी संघर्षित बालकाकडून सात सोनसाखळी चोरीचे गुन्हे उघडकीस आणून त्यामध्ये एक्क्याऐंशी ग्रॅम दोनशे नव्वद मिलीग्रॅम सोने, एक पल्सर मोटरसायकल असा सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे चोवीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला व संशयितांनी गुन्हा करताना वापरलेला कोयताही हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक निरीक्षक अकोलीकर, सहाय्यक निरीक्षक किरण रौदळ, उपनिरीक्षक भूषण सोनार, उपनिरीक्षक जनक सिंग गुणावत, अंमलदार सागर परदेशी, योगेश जाधव, सौरभ माळी, प्रकाश नागरे, श्यामल जोशी, सचिन करंजे, अनिल गाडवे, मते संदीप भुरे, राकेश राऊत, मयूर पवार आदींच्या पथकाने केली. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.